फिरायला जायला
शॉपिंग करायची आम्हाला मामा. खुर्ची अच्छी आहे ना, गिर जाएगी नहीं तो.
तर स्वयंपाक बनवून घेते, कारण आमच्या दोघांना बी प्रचंड भुका लागलेल्या आहेत. <laughs> तिला हसू येईल बा.
जाऊ पण
हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलचे मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कंटिन्यू करा.
मस्त आता वरण शिजत आहे आणि तर कणिक मळून ठेवलेली आहे. आणि गोलूला
आम्ही इकडे आहे, आम्ही इकडे आहे.
आणि पप्पा गोलू गोलूला आता आंघोळ घातली, मस्त छान छान शंभू घातली आहे, बघू शकता हे का ना गोला छान छान शंभू घातली आता. आणि मस्त तिला आता मस्त फ्रेश वगैरे करून, तर माझी पण आंघोळ वगैरे झालेली आहे, कणिक पण मळून ठेवली, तुम्ही बघितलंच वरण. आणि आता गोलूला आंघोळ घातलेली आहे, तर आता मस्त तिला फ्रेश वगैरे करून फीड करून झोपी घालते, नंतर पुन्हा माझा राहिलेला स्वयंपाक करून घेते.
तर आज ना आहोंचीसुट्टी आहे आणि ते घरी असल्यानं मला गोलूला आंघोळ घालाय खूप सोपं पडतं, कारण त्यांची खूप मला हेल्प होते. गोलू आणखी लहान आहे, तिला पायावरच आंघोळ घालावं लागते. आंघोळ झाल्यानंतर ना ते गोलूला घेतात आणि रडू नये म्हणून तिला असं खेळवतात, रिलॅक्स करतात. आणि तिला घेऊन मला उठायचं म्हणलं ना खूप अवघड जातं ते, खूप बेजार होते माझी. तर पाहू शकता अशी हेल्प होती मला त्यांची. तर आता गोलूला काय करते मी, झोपवते फ्रेश होऊन.
बघा हे गोलू, मला वाटलं होतं आंघोळ घातल्यावर चांगलं दररोज झोपते बरं का, आंघोळ घातल्यावर चांगलं फीड हे केलं आणि लगेच झोपून जाते, पण तिनं आज मुद्दाम झोपली नाही. तिथं एकदम फ्रेश झाली, झोपायचं तर कुठंच नामनिशाण नाही. म्हणून आता आहो आहो हिला घेऊन जात आहेत बाहेर, थोडंसं फिरवते. मी तर स्वयंपाक बनवून घेते, कारण आमच्या दोघांना बी प्रचंड भुका लागलेल्या आहेत. <laughs> तिला हसू येईल बा. हे नाही झोपायचं तुला,
झोपायचं नाही बाला, झोपायचं नाही गोलू.
झोपायचं नाही तुला, हटकून करतेस, लय कळते तुला लय.
<laughs>
त्याच्यामुळे हिला मी झोपल्यानंतरच मी काजळाचे ठिपके वगैरे लावते, जागी असल्यावर लावत नाही ना, कशाचं म्हणते मग इथलं इथं जाते, कुठलं इथं इथं जाते, त्याच्यामुळं टिकले पण लावले नाही. ती जेव्हा झोपल तेव्हाच तिला आता आता जातेत बाहेर.
चला आता फिरायला जातो. खाली मोबाईल आहे तुरी होता ना आमचा.
कुठं आहे? हो.
तर ना मी वरण मॅश करजेपर्यंत आहोंनी काय केलं, गोलूला एक चक्कर मारून आणली आणि झोक्यात आणून टाकलं. झोका देत आहेत आणि गाणं म्हणत आहे तिच्यासाठी. तर मी वरण शिजवताना टमाटर, कांदा आणि हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या. पुन्हा मग ते शिजल्यानंतर साईडला काढल्या, उकळामध्ये बारीक करून घेतल्या आणि बघा फोडणीसाठी जिरे मोहरी टाकलेले आहे. त्यानंतर लसणाच्या चार पाच पाकळ्या असे तुकडे करून टाकले. नंतर कढीपत्ता टाकला आणि मस्त वरण टाकलं, फोडणी दिली. पाहू शकता व्हिडिओमध्ये हिरव्या मिरच्यामधलं वरण आहे. आणि एक उकळी आल्यानंतर कोथिंबीर कट करून झाकून ठेवलेलं आहे साईडला. तर आता राहिलेल्या चपात्या होत्या ते चपात्या करून घेत आहे मी. आणि आहोंला लगेच म्हणलं गोलू झोपली तोपर्यंत तुम्ही जेवण करून घ्या. तर चपात्या करत होते मी तोपर्यंत आहोंनी जेवण करून घेतलं आणि नंतर पुन्हा माझा स्वयंपाक झाल्यानंतर मी जेवण करून घेतलं. आणि आता आमची गोलू उठलेली आहे, बघू शकताय. आणि मला येत आहे झोप, कारण आम्ही दोघांनी खूप जेवण केलेलं आहे. आमच्या दोघांना पण आता खूप आळस आलेला आहे, झोप येत आहे. आणि आमची गोलू आता उठून बसलेली आहे.
झोपी घालायला मम्मीला बोलू का तुमची तुम्ही ठापून झोपायला? हा ए चिवताई ओ
बोला गुड नाईट म्हण पप्पाला. गुड नाईट पप्पा, आम्ही झोपतो म्हणा.
झोपा झोपा, गुड नाईट. माझ्या मी पण झोपतो, मी पण गुड नाईट.
<laughs>
गोल होता आताच उठली.
पप्पाला सुट्टी नाही, पप्पाला घेऊन हिंडायचंय गोलूला. मम्मी झोपणार आहे फक्त. काय करायला गेलं?
काय लागलं तूच आहे का माझी? तूच आहे माया कला माझी, माया कला, माया कलायला, माया करायला वाघ माझा माया कला. औ
माया राहिली, माया राम राहिली.
कुठं जायचं? अहो अहो बाहेर जायचं ना बाहेरला.
सो आमचे कामं वगैरे आवरले, खाणं पिणं झालं की आमचं तिघा मायलेकरचे असंच चालू असतं. मस्त मस्ती वगैरे चालू असते गोलूसोबत. तिच्या पप्पाच्या त्याच्या आता चालू आहे. तर आज का नाही आम्हाला जायचं आहे बाहेर शॉपिंग करण्यासाठी. आणि ती शॉपिंग कोणाकोणासाठी करायची आहे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. तर आता थोड्या हे म्हणले रेडी वगैरे होय म्हणले, आता बाळ पण उठलेलं आहे. तर आता थोडंसं रेडी वगैरे होतात आणि आम्ही शॉपिंगसाठी बाहेर जातात. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, खूप इंटरेस्टिंग आहे.
यावला आलास गाडी चालवायला?
गाडी चालवायली ती.
गाडी चालवायला बाबा.
<laughs> आमच्या आयुष्यात हे गोंडस बाळ जेव्हापासून आले तेव्हापासून आमची लाईफ खूप चेंज झालेली आहे आणि दिवस आणि रात्र कसा जातोय ते पण कळत नाही. विशेष म्हणजे आम्हाला दिवस पुरतसुद्धा नाही आणि कामं तर काही असे पेंडिंग राहून जातात, तिलाच बघावं लागतं. आणि खरंच हे क्षण खूप भारी आहेत, आम्हाला खूप भारी वाटतं आणि खूप करमणूक झाली आमच्यासाठी. तर ना आम्ही आता रेडी झालेलो आहोत आणि निघालेलो आहोत बाहेर जाण्यासाठी.
कुठं जायलीस गोला? कुठं जायला पप्पा तू?
फुल जायला आम्ही भूल.
हा कुठं बोर जायला? कुठं काय काम आहे सांग बरं तुझं. काय बसलीस पप्पा जवळ I T मध्ये?
कुठं जायचं बाय बाळाला ना जिंगडिंग
फिरायला जायला,
शॉपिंग करायची आम्हाला म्हणा.
शॉपिंग करायला जायला, शॉपिंग करायला जायला.
शॉपिंग करायची बाळाला का नाही बोलू?
चला मग शॉपिंगला चला. निघाली अशीच गुचुडा बांधून. केस तर मोकळं सोडायचं मत नाही आमच्या गोलूमुळं. असंच घाई गडबडीत रेडी होऊन निघाला.
येते गोल्या तुला जय हिंद नाम वाला नहीं क्या ऐसा जय हिंद वाला?
वाटायले.
हाँ, खुद की अच्छी है ना, गिर जाएगी नहीं तो.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच खुशीला. तर यस, खुशीसाठी आम्ही ड्रेस घ्यायला आलेलो आहोत, कारण का आता रक्षाबंधन आहे, तर मग तिला ड्रेस घ्यायचा आहे, त्यासाठी तिला आणलेला आहे सोबत.
गोला तिच्यात आला म्हणजे.
मला बोल नो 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 no भूक लागली काय की बाळाला.
हं.
तर ना गोलूसाठी तिरंगाचे एक टी शर्ट घेतलेला आहे, आता पंधरा ऑगस्ट आहे त्यासाठी. तर मला टी शर्ट डेली यूजसाठी घ्यायचं होतं, तर मग ते टी शर्ट दाखव दाखव त्यांनी हा टॉप दाखवला, तर मला खूप आवडला. तर मग म्हणलं एकदा वेअर करून बघावं कसा वाटायला कसा नाही. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये मी हा काय घेतला नाही, दुसरं टी शर्ट घेतलेला आहे. आणि खुशीसाठी दोन ड्रेस घेतलेले आहे डेली यूजसाठी, कारण का तिला लॉंग ड्रेस खूप जास्त आहेत. आताच गावाकडून येताना बोळणीमध्ये पण एक ड्रेस घेतलेला आहे. पुन्हा मग तिचं हे दोघंजण भाऊ आहेत, तर मग काय करतात, जयंती आली मग बड्डे आला तिचा, रक्षाबंधन काय आला ना, मग दोघं दोघं ड्रेस घेतात, त्याच्यामुळे तिला खूप जास्त ड्रेस झालेले आहेत. आणि डेली यूजसाठी तिचे खराब झाले ते ड्रेस, तर मग तिला म्हणलं असे लॉंग मोठाले खूप जास्त ड्रेस झालेत, डेली यूजसाठी ड्रेस घे म्हणून. तर मग ती पण म्हणली हो म्हणली डेली यूजसाठी. तर मग डेली यूजसाठी टी शर्ट वगैरे तिला प्लाझो पॅन्ट असे करून दोन ड्रेस घेतलेले आहेत, एक जीन्स पॅन्टवाला टॉप. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आता बाहेर पाऊस चालू झालेला आहे, आम्हाला जायचं आहे घरी आणि पाऊस चालू झालेला आहे.
तर
गाडीवर आता चौघजण बसत नाही, त्यामुळे आधी आहो खुशीला सोडून येणार आहेत, नंतर पुन्हा गोलूला मला नेण्यासाठी येणार आहेत.
पाऊस चालू झाला बघा, आता बाहेर जायचं तर.
तर ना हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, खूप मोठा व्हिडिओ होईल, राखी बांधतानाचा दुसरा व्हिडिओ होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास नक्की like करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त share करा.